नगर मनमाड महामार्गावर दरोड्याच्या तयारीत असलेल्या 10 जणांच्या टोळीला MIDC पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून 3,58,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. विळद घाटाजवळ चौधरी हॉटेल समोरील रस्त्यालगत 9 ते 10 इसम हत्यारांसह दरोड्याच्या तयारीत दबा धरून बसल्याची गोपनीय माहिती MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांना मिळाली. या माहितीच्या आधारे MIDC police ठाण्याच्या पथकाने सापळा लावून 10 जणांना ताब्यात घेत अटक केली आहे. मयूर पोपट बोरुडे, संकेत विजय बारसकर, ऋतिक रमेश शिंदे, संतोष राम घोडके, अनिल वसंत घोरपडे, अनिकेत अनिल गायकवाड, ऋषिकेश राजू पाटोळे, शिवम अनिल झेंडे, अजय रमेश गायकवाड, रोहित बाळू अटक यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या ताब्यातून लोखंडी कोयते, लोखंडी पाईप, कुऱ्हाड, दोरी, मिरची पूड, लाकडी दांडके, 4 दुचाकी, 9 मोबाईल असा 3,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मयूर बोरुडे आणि अनिल घोरपडे हे सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर तोफखाना MIDC police ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. ही कारवाई MIDC police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मनोज मोंडे, देविदास भालेराव, अंमलदार राजू सुद्रिक मिसाळ, सचिन आडबल, किशोर जाधव, नवनाथ दहिफळे, प्रशांत धुमाळ गिरवले यांच्या पथकाने केली आहे.